नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth विचार युवकांची. सध्या आज आम्ही विरार पूर्वेच्या असा खास व्यक्तीबरोबर उपस्थित आहे ज्यांनी आजही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. ते नाव दुसरा तिसरा कुठला नाही, महेश पाटील. महेश पाटील बोलले गेले तर अनेको वर्षापासून बहुजन विकास आघाडीचे लोकनेते माजी आमदार हितेंद्र ठाकूर बरोबर सतत जोडीला असायचे. त्यांनी तालुक्याबरोबर अनेक कामगिरी केली, सभापती प पद बुजवला. त्यानंतर काही कारणामुळे ते राजकारणात लांब झाले, पण आता अचानक त्यांनी भारतीय जनता पार्टीचा पक्ष निवडलेला आहे. कारण काय होतं, या सर्व गोष्टीवरती आपण त्यांच्याशी थेट चर्चा करणार आहे. महेश काका नमस्कार, आमच्या चॅनलवरती स्वागत.
नमस्कार.
काय म्हणाल, आज एवढा अचानक एवढा राजकारणामध्ये आपण घरी असताना सर्व लांब केलेलं आणि अचानक भा भारतीय जनता पार्टीला निवडलं, काय कारण होतं?
जे आज बघतोय मी की नरेंद्र मोदीजी सेंट्रलमध्ये खूप चांगल्या प्रकारे काम करतायत, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसजी खूप चांगल्या प्रकारे काम करतायत, प्रश प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, दुबे मॅडम आणि राजन नाईक यांच्या संपर्कात मी एक महिन्यापासून होतो आणि त्यांच्याबरोबर जे विचारविमर्श झाला आणि त्याच्यानंतर माझं असं मत पडलं की वसई विरारसाठी विकासासाठी आपण त्यांना टाईम द्यायला पाहिजे. आणि त्यांचंही मत तेच होतं की तुम्ही आम्हाला फक्त टेक्निकली सपोर्ट द्या आणि चांगलं काम आपण वसई विरारमध्ये करू शकू. आता तुम्ही जे बाहेर पडतात त्याच्यापेक्षा तुम्ही आमच्याबरोबर या, तुम्ही काही कारणासाठी जरी बाहेर झाला असाल तरी यामध्ये आपण वसई विरार शहराचा चांगला विकास करू शकतो, चांगले प्रोजेक्ट आणू शकतो. आणि आता सेंट्रल आणि स्टेटमध्ये दोन्ही गव्हर्नमेंट बी जे पीचे असल्यामुळे आपल्याला त्याच्यासाठी चांगला फंड पण मिळेल. म्हणून मग विचार केला की वसई विरार शहराच्या जनतेचा जर फायदा होत असेल तर आपण त्याच्यामध्ये परत यायला पाहिजे.
जनते पण भारतीय जनता पार्टी महेश काका गेले दोन हजार चौदा पासून सत्तेत आहे, अनेक कामगिरी केली, तेव्हा आपण पक्ष का नाही निवडला? आता अचानक का आपण निवडणूकच्या अगोदर पक्षात प्रवेश घेतलाय?
आतापर्यंत वसई बहुजन विकास आघाडी बरोबर मी लोकांबरोबरच होतो, लोकांच्या काम करतच होतो त्याच्यामध्ये. पण हा जो प्रशासकीय काळ आता जो आला त्या प्रशासकीय काळामध्ये कोणाचाही त्याच्यावर अंकुश राहिला नाही. जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कोणाचाही अंकुश राहिला नाही. आणि ज्या पद्धतीने वीस वर्ष कॉर्पोरेशन येण्याच्या अगोदर हितेंद्र ठाकूरांबरोबर बहुजन विकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांबरोबर माझं जे काम आणि ट्युनिंग होती ती आता ह्या दहा वर्षामध्ये थोडंसं त्यांचा वे बदलला, मला पटला नाही.
पण आपण एक जवळचे नेते होते त्यांचे हितेंद्र ठाकूरचे, आपल्या बोलण्यावरती हितेंद्र ठाकूर काम करायचे, अशा कुठे ना कुठे गोष्ट ऐकायचे.
मैत्री हा भाग वेगळा आहे, तो आजही तिकडेच आहे. माझं कोणत्याही बहुजन विकास आघाडीतल्या कोणत्याही कार्यकर्त्याची म्हणा, नेत्यांची म्हणा, माझे सलोख्याचे संबंध आजही आहेत. राजकारण आणि मैत्री हे मी एकत्र बघतच नाही, कधी बघितलं नाही. जेव्हा मला असं वाटलं की हे चुकीचं आहे तर मी चुकीचं म्हणूनच सांगितलं त्यांना. आणि आता मला असं वाटतं की बी जे पीचं सेंट्रल स्टेट दोन्ही असल्यामुळे आपल्याला खूप चांगल्या प्रकारे काम करता येईल, शहराचा विकास चांगला होईल आणि त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये काम करूया.
पस्तीस वर्ष झाले सत्ता परिवर्तन झालेलं आहे, जनतेने सुद्धा बहुजन विकास आघाडीला नकारलं आहे आणि पस्तीस वर्षानंतर आता परिवर्तन आलंय आणि त्या परिवर्तनमध्ये आपल्या जोडीला कुठला नेता अजून आपल्या बरोबर पुढे येणार आहे?
मी कार्यकर्त्यांबरोबर राहणारा माणूस आहे, नेत्यांबरोबर राहणारा माणूस नाही. माझा तो पिंड पण नाही नेत्यांबरोबर फिरण्याचा. आजही तीस वर्ष कार्यकर्त्यांमध्ये राहिलो आणि याच्या पुढेही कार्यकर्त्यांमध्येच राहणार.
कारण विरार ईस्टची मोठी जबाबदारी आपल्या खांद्यावर होती जेव्हा बहुजन विकास आघाडीमध्ये होते तेव्हा सुद्धा, आणि आजही त्या पक्षाने तुम्हाला जबाबदारी देण्यात येईल, कारण की आपण एक मोठं चेहरा आहे आपण, त्यासाठी आपण कशा प्रकारे कामगिरी करणार,
मी कोणत्याही पदासाठी कोणत्याही पक्षात गेलेलो नाही, सगळ्यात पहिली गोष्ट. म्हणून तेच परत मी सांगितलं की मी त्याही वेळी लोकांबरोबर होतो, आजही लोकांबरोबर आहे आणि कार्यकर्त्यांबरोबर आहे.
जनतेचं काम फक्त करणार. निवडणूक येणारवरती निवडणूकसाठी उभे राहणार आपण नक्कीच.
बघूया ना, नक्कीच काहीच विषय.
बाकी अजून कुठला चेहरा येण्याची शक्यता असं?
आता माझं कोणाशी बोलणं नाही आहे त्याच्यावर, बघूया पुढे काय होतं. अजून काय तसं मी कोणाबद्दल सांगू शकत, मला कोणाची विचारणा होईल तर मी त्याला कन्व्हिन्स करू शकतो.
एक ठिकाणी आपले भाऊ कैलाश पाटील सतत बहुजन विकास आघाडीवरती प्रहार करायचे, त्यांना बघून सुद्धा आपण पक्ष परिवर्तन करण्याचा विचार केला का? कारण की एक भाऊ त्या अपोजिटमध्ये आणि एक भाऊ त्यांच्या बरोबर, त्यासाठी आपण विचार केला का?
भाऊ हा भाग वेगळा आहे, रिलेशन हा पार्ट वेगळा आहे आणि राजकारण हा भाग वेगळा आहे.
नाही, काकांनी कैलाश पाटीलनी पण अगोदर प्रवेश केला विधानसभेच्या अगोदर आणि आता आपण निवडणुकीच्या अगोदर आपणही सुद्धा प्रवेश केलेला आहे.
सांगितलं ना, भाग भाऊ हा वेगळा आणि राजकारण वेगळं. मी पस्तीस वर्ष इकडे होतो, तो आगरी सेनेचं काम करत होता, मला त्याच्यात कुठेच काही विरोध नव्हता. तो त्याच्या प्रकारे काम करत होता, मी माझ्या प्रकारे काम करत होतो.
नक्कीच जनतेचा विकास होणार.
शंभर टक्के.
धन्यवाद. बघितलं कशा प्रकारे महेश पाटील यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितलेलं आहे का लोकांचं जे पण समस्या आहेत ते कोण दूर करणार, तर आता सत्यात जे आहे तेच करणार. कारण की भारतीय जनता पार्टी गेले अनेको वर्षापासून केंद्रात आहे, राज्यात आहे आणि तसंच प्रकारे आता वसई विरारमध्ये पण पुढे येणाऱ्या टायमाला दिसून येणार. जशा प्रकारे मोठे मोठे चेहरे बहुजन विकास आघाडीचे आता बहुजन विकास आघाडीला रामराम करून भारतीय जनता पार्टी असो किंवा इतर पक्षामध्ये जाण्यात जात आहे त्या पक्षाला, तर बघण्यासारखं असेल का पुढे अजून किती चेहरा भारतीय जनता पार्टीमध्ये सामील होणार. आत्तापर्यंत एवढंच. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या न्यूज चॅनलच्या मार्फत आम्ही तुमच्याकडे पोहोचत राहू. नमस्कार.